फोटो काढायला बाबा.
हम्म?
फोटो काढायला.
फोटो आहे, हे लाईव्ह आहे, यूट्यूब लाईव्ह. तिरुपतीमधून खाली उतरतोय. किती सुंदर रस्ता आहे तिरुपतीचा, किती झाड आहेत भरपूर. असली सुविधा महाराष्ट्रामध्ये कुठंच मिळत नाही. अतिशय सुंदर स्वच्छता आणि खूप झाडं.
हा, इकडे तर रस्ता आहे. सगळीकडेच असलं असते. हा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ईश्वरे, या तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे अतिशय सुंदर आणि रम्य वातावरण. बोला.
राम राम.
म्हणा.
गोविंदा.
लाईव्ह चालू, लाईव्ह बोला.
पप्पा, डोंगराचा फोटो काढा.
त्या बाहेर आहेत का पप्पी? हा. आता जाताना पण दिसतात, आता खाली जाताना दिसतात.
बघा.
खरंच निसर्गाचं सौंदर्य आहे तिरुपती बालाजीमध्ये.
पप्पा,
झाडाचं संगोपन, झाडं कसे लावावे आणि झाडांचं संगोपन केलं जातं, स्वच्छता काय आहे तिरुपतीमध्ये समजतं. अतिशय सुंदर.
बांधकाम लय छान झालं ना तिथं. देहूला त्या ह्याला भंडारा माळावर. अयोध्या मंदिरासमोर.
तिथं काय? बाबा, देव का? पाहिलं. तिथं पाहिलं.
बघा पायऱ्या, बघा डोंगर, डोंगर कसले डोंगर दरे आहेत भारी भारी, अतिशय सुंदर.
पप्पा, इथं काढा. पप्पा, इथं डोंगर. इथं काढा. इथं डोंगर. इथं पाहिलं. पाहिलं काढा.
विचारू बघू.
इथं काढे मामा.
झाले बाळा.
गावी आलाय.
अरे साड्या.
हा आहे पायी चालणारा रस्ता. या बाजूने उजव्या हाताच्या साईडनं या ठिकाणी भाविक भक्त तिरुपतीमध्ये चालत येतात.
हा, पायी रस्ता आहे. हा हा हा. ते मध्ये 2-4 किलोमीटर आहे का तिथे पायी आहे.
हे पहा, भाविक भक्त मंडळ चालत येत आहेत. हा पायी चालत यायचा रस्ता आहे
इथं आहे बाई.
तिरुपतीमध्ये. या ठिकाणी ही जे भाविक भक्त मंडळ येत आहेत हे खालून चालत आलेले आहेत. खरंच निसर्गाचं सौंदर्य तिरुपतीमध्ये पाहायला मिळतंय तिरुमला देवस्थानवर या ठिकाणी.
बाबा, त्यांचा फोटो काढा. लय छान आहे ते.
सर्वांना रामकृष्ण हरी. या कानडा विठ्ठलाला आम्ही भेटायला आलेलो आहोत.
नाही ना.
बाबा, हे का?
ते आहे.
थांबायचे का? थांबायचे का?
इकडं पाणी कसं आलं या.
पुढे थांबून थांबून हनुमाना.
किती मोठा डोंगर आहे पप्पा.
हा, लय मोठा डोंगर आहे. तिरुपतीचा देव बघितला का बाळा?
हा.
किती छान आहे. बालाजी बघितला का? सांग बरं त्यांना सगळ्यांना सांग, बालाजी किती सुंदर आहे म्हणून. म्हण, सांग.
बालाजी खूप सुंदर आहे.
म्हण व्यंकटरमणा
व्यंकटरमणा गोविंदा.
गोविंदा म्हण.
हे नाव
गोविंदा.
व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
गोविंदा.
त्याचं नाव तर कपाटीत चाललेलं आहे ना.
भावी भक्त मंडळी चालत येत आहेत. हा पायी चालत येणारा रस्ता आहे. या रे हो. ए, जर तर या. बघ, दाखव.
ते बी मेल्यावर, ते बी मेल्यावर.
पाणी लागलं तिकडे का?
तेवढी ड्युटी असेल ना.
टायर की गाडी त्याच्यात, टायरची गाडी कोणची
ते वरून झाकत नाही, त्याला वरून झाकत नाही मोटरसायकलीला.
ते बरं.
जलप्रसादम, जलप्रसादम.
इथंच आहे वाटतं हनुमान.
हनुमान, बडे हनुमान.
हनुमान, हनुमान थांबवा का?
तिला कळालं काय की थांबायचं म्हणून, तिला कळालं काय की थांबायचं होतं म्हणून.
हनुमानाचं दर्शन झालं असतं.
भालू बघा, भालू बघा, भालू बघा, राईट साईडला भालू आहे.
पोस्टर आहे, पोस्टर आहे.
नाही सोरन काहीच नाही. चलत गेलं इकडे एवढं वरी चालला तेवढं खालून येणं बी झाला.
हो, जरा. तिरुपती बालाजी. आम्ही वापस निघालेलो आहोत. अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण, भोवती झाडे लावलेले आहेत.
अंबाबाई.
तुळजापूर जवळ होतं. एक दिवशी करायचं.
अवतार होते आता एक
आता आपली वाहनं जातात ना पंढरपूरला. नाही ना, आम्हाला तुळजापूर. हो ना, मग वाहनं जायचं, तुळजापूर करा, परत यायचं.
डायरेक्ट किनगावून गाडी आहे, किनगावून डायरेक्ट गाडी तुळजापूरला डायरेक्ट गाडी आहे.
डायरेक्ट गाड्या आहेत.
डायरेक्ट गाडी आहे.
कुठून?
किनगावून बी आहे.
किनगावून आहे म्हणले तुम्हाला मी.
किनगावून आहे डायरेक्ट गाडी.
डायरेक्ट आम्ही गेलतो सोलापूर बसनं डायरेक्ट. लातूरला एकदा बदलली डायरेक्ट सोलापूर. हा, जवळ एका दिवसात जाणं होतं आणि येणं होतं.
लेकरू आहे म्हणून ते.
मोटरसायकल नाही, बसनं. आम्ही 9:30ला तर घरी आलो सोलापूर तुळजापूर फिरून. तिथं दवाखाना होता. दवाखाना. हा?
आता जायची गरज नाही. आता नाही जायची गरज. पद्मावती गेली की आता गरज नाही. आता गेल्या वर्षी केलं बघ. स्वामी समर्थ तुळजापूर आणि ते हे काय होते, येळकोट येळकोट काय म्हणते स्वामी, हा, ते एक केले होते स्वामी समर्थ येळकोटचा खंडोबाराया.
नंदूरचं.